अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरितालिका व्रत कोणी करावं, त्याचबरोबर या दिवशी काय करावं काय करू नये याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे कुमारिकांनी हरितालिकाचं व्रत करावं का? तर त्यांना देखील आयुष्यात मनासारखा जोडीदार मिळावा, भगवान शंकरांसारखा पती मिळावा म्हणून हे व्रत ते करू शकतात. तसेच विधवा स्त्रियासुद्धा हा उपवास करू शकतात. हे व्रत एकदा सुरू केलं की आजन्म पाळायचं असतं. म्हणूनच विधवा स्त्रियांनी एक वेळ पूजा नाही केली तरी उपवास नक्कीच करावा. आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी तसेच शिवांची आराधना म्हणून विधवा स्त्रिया हरितालिका व्रत नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतातच. तसेच या व्रताचे काही नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचेच आहेत. हरितालिका व्रत केलेल्या प्रत्येक स्त्रीने या दिवशी अन्न पाणी न घेता हे व्रत करावं असं सांगितलं जातं. परंतु हे निर्जला व्रत करणं अगदी प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे उपवासाचे काही पदार्थ जे आहेत ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. म्हणजेच तसंच उपवास कसा करावा, कसा सोडावा बघा. तर या दिवशी तुम्ही <clears throat> उपवासाचे म्हणजेच काय, तुम्ही फ्रूट खाऊ शकता, दूध, नारळ पाणी ह्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता आणि उपवास करू शकता. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पुन्हा पूजा करून त्यानंतर पाणी घ्यावं आणि व्रत सोडावं. तसेच हे व्रत जे कोणी करतं त्याने त्या दिवशी भजन कीर्तन करावं, नामस्मरण करावं, अगदी श्रद्धेने मनापासून देवाचं नामस्मरण करावं. तसेच एकदा हे व्रत सुरू केलं तर ते अर्धवट मध्येच सोडू शकत नाही. तसेच एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला बघा या दिवशी साज शृंगारातील एखादी वस्तू तुम्ही भेट म्हणून देऊ शकता. तसेच या व्रताच्या दिवशी अपशब्द देखील बोलू नये, कोणाचं मन दुखवू नये, चेष्टा मस्करी करू नये. व्रत करणाऱ्या स्त्रीने नवीन वस्त्र परिधान करावं, सोळा शृंगार करावा. तसेच कोणी आजारपणामुळे हे व्रत करू शकत नसेल तर त्या स्त्रीच्या पतीने हे व्रत केलं तरी देखील चालतं. त्याचबरोबर या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान करू नये. तसेच हरितालिकेच्या दिवशी दिवसभरात झोपू देखील नये. श बघा त्या तब्येत ठीक नसेल तर थोडंफार तुम्ही झोपू शकता, परंतु शक्यतो एखादं व्रत आपण जेव्हा करतो तेव्हा दिवसा झोपू नये. त्याचबरोबर या दिवशी रात्रभर भगवान शंकर व माता पार्वतीची विविध गाणे, भजन, कीर्तन करावं. त्या स्त्रिया बघा या दिवशी फुगडी, झिम्मा असे वेगवेगळे खेळ देखील खेळत असतात. या व्रताच्या दिवशी ती जी स्त्री झोप दिवसा जर झोपली तर तिला पुढचा जन्म जो आहे तो अजगराचा येतो असं म्हटलं जातं. म्हणून दिवसा झोपू नये, अन्न पाणी अन्न पाणी घेऊ नये, परंतु ते शक्य नसेल तर तुम्ही फळे, दूध घेऊ शकता.
तसेच ज्यांना शक्य असेल त्यांनी निर्जली उपवास करू शकता. अर्थात ज्याला जसा जमेल तसा हा उपवास तुम्हाला करायचा आहे. तसेच या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, नाहीतर या व्रताचं फळ जे आहे ते मिळणार नाही. तसेच मध्येच उपवास सोडू नये. एकदा का हा या व्रताला सुरुवात केली तर मध्येच तो सोडता येत नाही. तसेच मासिक धर्म, सुताक, विटळ आलं तर बघा पूजा करू नये, परंतु उपवास हा करायचाच आहे. तसेच हे सौभाग्याचं व्रत आहे, मध्येच सोड सोडायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी नखं कापणे, चामड्याच्या वस्तू, केस कापणे या गोष्टी देखील टाळायच्या आहेत. त्यानंतर हरितालिकेची कथा ही तुम्हाला वाचायची किंवा ऐकायची आहे. बघा, हरितालिकेची कथा जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केली तरी चालणार आहे, परंतु कथा तुम्हाला या दिवशी वाचायचीच आहे, नाहीतर तुमचं व्रत जे आहे ते अपूर्ण मानलं जातं. हे आवर्जून लक्षात घ्या. त्यानंतर भगवान शंकरांचा आणि माता पार्वतीचा बघा तुम्ही फोटो ठेवून पूजा करू शकता. तसेच हरितालिकेची मूर्ती नसेल तर वाळूच्या दोन राशी घालून त्यांची हरितालिका म्हणून पूजा करा. अगदी वाळू नसेल तर तांदळाची राशी घालून देखील तुम्ही पूजा करू शकता, तरी देखील चालतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.